आज दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास वीरगाव फाट्यावरील संतप्त झालेल्या महिलांनी बेकायदेशीर दारू अड्डा उद्ध्वस्त करत दारू बाटल्या फोडून टाकल्याची घटना समोर आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या या बेकायदा दारू दुकानावर आज संतप्त झालेल्या आदिवासी महिलांनी दारू दुकानदारांचा चांगला समाचार घेतलाय. आज सर्वत्र चैत्र पौर्णिमेच्या यात्रा असून या निमित्तानं सर्वत्र गर्दी पाहायला मिळत आहे. त्यातच आज भर दुपारी आदिवासी महिलांनी दारू अड्डा उद्ध्वस्त केल्यानं सर्वत्र खळबळ उडाली आहे. या संतप्त महिलांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. अकोले पोलीस काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी श्रीनिवास रेणुकादास.
बायांना हात लावायची गरज नाही. बायांना हात लावायची गरज नाही. बायांना हात लावायची गरज नाही तुला.
हात जोडतो,
हात बाहेर या.
मी निघाले चालवतो.
दोन नंबर करतो.
ए,
नाहीये.
बाहेर हात लावायची.
रिकामे आहे. या रिकामे आहे, हा.
हा, या क्वार्टरा, त्या क्वार्टरा, त्या लाल क्वार्टरा, लालच्या क्वार्टरा, हा त्या क्वार्टर
रिकामे आहे. अरे रिकामे आहे. हे रिकामे आहे.
रिकामे इकडे बरं भेटल्याची.
पैसे घ्या मध्ये.
ए, गल्ला नाही जात का मग? गल्ला नाही घ्यायचा.
काय घाललेला हात नाही लावायचा. आपल्याला पैशाची काही गरज नाही, फक्त क्वार्टर सापडा.
ए,
नाही मिळत तिथं. नाही आहे बा.
हे बॉक्स हे पाण्याचं.
थंडाच्या बाटल्या राव.
नाही, ते बंद आहे.
ते थांब, हे या का ना, चला असं 2 मिनटं सगळे बाहेर या, मग तुम्हाला बोलत. इथं थांबा, इथं थांबा, इथं थांबा.
काय मग एवढे वेळ नीट काढ.
हे बघ, हॉटेल बंद होतं बरं का. मी हॉटेल धुत होतो. तुझ्या बाबाचा फोन आला, मी हॉटेल धुवायला मी दारू आलाय. मी बंद केलेलं हॉटेल बाहेर.
बापू भाऊ, मी तुला कालपासून कोण सांगितलं, इकडे इकडे होय वय नाही, इकडे खोल. हा खोल. ए, रेडिओ काढून घ्या. खोल. घ्या इकडे काढ. घ्या घ्या काढून. हाय.
मी नाही करेल, त्या बायांना विचार.
थंड आहे, थंड बाटल्या कुठं सुटल्या?
थंड आहे कुठे? हे थंड आहे का? हे थंड आहे का? हे थंड आहे का?
जाऊ द्या बसा. बायला बायला लावलं जा आतमध्ये.
बाहेर बाहेर हात लावायचा.
जाऊ द्या, जाऊ द्या.
बाहेर
बायला लावलं, बायला हात नाही लावायचा.
हात नाही लावायचा. बाहेर हात नको लावू.
जाऊ दे आतमध्ये, जाऊ दे आतमध्ये.
जाऊ दे आतमध्ये.
हाण रे, हाण रे, जाऊ न्याच्या आयला जाऊ.
बाहेर हात नाही
हा, बायला हात नाही लावा, जाऊ दे आतमध्ये. नाही, जाऊ दे आत.
लावायचा.
बायला हात नाही लावायचा.
होय, बाहेर हात नको लावू.
जा आतमध्ये, चला जा आतमध्ये. इकडून जा, इकडून जा.
होय, बाहेर हात
इकडून इकडून वरून जा, वरून जा, वरून जा, जा इकडून वरून, वरून जा, वरून जा ना वरून.
होय, बाहेर हात
हात लावू दे.
काय म्हणे
शूटिंग काढून घ्या.
आम्ही काय म्हणलो, बंद करायचे आम्हाला.
अय, फोड फोड.
फोड सगळं.
अय, तू मध्ये जा, शटर मध्ये जा.
काढ का बाहेर. फोड फोड. हात लावले आम्ही.
जा मध्ये ये ना. आणि मध्ये जा ना. अय काकू, मध्ये जाय वहिनी.
थंडाच्या बाटल्या त्या बंद.
सोन्या वय पुढे.
ए मध्ये का? अरे बाहेर चालली काय मध्ये आलाय.
थांब 2 मिनिट, 2 मिनिट, मला बाहेर जाऊ दे, मला बाहेर जाऊ दे ना, मला बाहेर जाऊ दे.
त्या बाहेर तुम्ही
बाहेर हात लावू नको.
तुमचं काही संबंध नाही.
बाहेर हात लावू नको.
आतमध्ये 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 जा. इकडून जाय, इकडून जाय, इकडून इकडून जाय, वरून जाय, इकडून चल.
जाय उडून वय.
जाय.
वय मध्ये वय.
आणि जाऊ तुम्ही इकडून जा, इकडून जा.
बाहेर हात लावायचं काय करायचं तुला?
नाही काही म्हणतात त्या.
काय नाहीये. बाहेर हात लावायची काय?
बाहेर ये तू, बाहेर ये.
काकू, फेक बाहेर डायरेक्ट.
घ्या सगळा बाहेर घ्या.
बाहेरला हात लावायची गरज नाही तुला.
काय?